Education project मध्ये सर्वांचं स्वागत आहे. महावाचन निपेट अपलोड आणि प्रमाणपत्र हे आज आपण कसं मिळवायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी क्रोम ब्राउझरमध्ये जाऊन महावाचन उत्सव 2024 हे सर्च करायचं आहे. मुख्याध्यापकांनी अगोदरच रजिस्ट्रेशन केलेलंच आहे, त्यामुळे आपल्याला फक्त आता UDISE number किंवा ईमेल टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे. पासवर्ड टाकायचा, लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर आपल्याला आपलं होम पेज म्हणजे डॅशबोर्ड ओपन होईल. तिथे मुलांचं जर आपल्याला निबंध अपलोड करायचा असेल तर सुरुवातीला त्या विद्यार्थ्यांचं स्टुडंट नेम टाकायचं आहे, नंतर त्याचं लास्ट नेम टाकायचं आहे, स्टुडंटचा रोल नंबर, त्याचा क्लास टाकायचा आहे, त्याचबरोबर मुलांचा सेक्शन टाकायचा आहे, त्यांनी जो भाषा निवडली त्याचं भाषा टाकायची आणि त्यांनी जो टॉपिक किंवा जे बुक वाचलेले आहे त्या बुकचं त्यांनी काय करायचं आहे, नाव टाकायचं आहे. त्याचबरोबर चूज फाईल करून आपल्याला इमेज डाउनलोड करायची, पण एक लक्षात ठेवायचं, इमेज जी डाउनलोड करायची ती साधी इमेज नसावी, इमेज ही JPGच असावी तरच ती डाउनलोड होत आहे. पहा, आता आपल्याला मुलांना मार्क्स द्यायचे, 10पैकी आपण मार्क्स देऊ शकतो. नंतर आपल्याला सबमिट बटन दाबायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला सक्सेसफुलीचा मेसेज येतोय. त्याचबरोबर पहा, आपल्याला डॅशबोर्ड ओपन होईल. डॅशबोर्ड ओपन झाल्यानंतर आपण जेवढ्या मुलांची माहिती भरलेली आहे सर्व मुले तुम्हाला तिथं दिसतील. मग मुलाच्या नावासमोर जाऊन आपण डाउनलोड सर्टिफिकेट करायचं आणि आपल्याला छानपैकी असं सर्टिफिकेट डाउनलोड होईल. आपण त्याची प्रिंटही काढू शकता. पहा किती सुंदर असं प्रशस्तीपत्र
आले आहे ते तुम्ही पाहू शकता.